नमस्कार, मी ॲडव्होकेट श्रुती पटवारी आज तुम्हाला समन्स या गोष्टीबद्दल माहिती देणार आहे. समन्स म्हणजे दावा दाखल झाल्याच्या नंतर जो प्रतिवादी असतो त्याला माहिती दिली जाते की तुझ्या विरुद्ध अशा प्रकारचा दावा दाखल झाला आहे आणि तुला कोर्टामध्ये तुझ्या एव्हिडन्ससहित हजर राहावं लागतं. प्रोसिजरमध्ये असं सांगितलं की दावा दाखल झाल्याच्या आठ दिवस म्हणजे सात दिवसाच्या आत तुम्हाला समन्स इश्यू होऊन जातं, त्याचे पैसे भरावे लागतात, ते पण वादीलाच भरावे लागतात. वादी जेव्हा, मला एक गोष्ट सांगा, सात दिवस दिले जातात, एकदा का दावा दाखल झाला का आपण कोणतं एक फूड मागवतो ऑनलाईन, ते झोमॅटो, स्विगी ह्या ज्या ॲप्स आहेत ते तुम्हाला अर्ध्या तासात तुमच्यापर्यंत पोहोचतात तुमचं फूड घेऊन. आता तर एक हे निघालं आहे, ॲप निघाले की ते पाच मिनटात फूडच नाही, कोणती पण गोष्ट असू दे, तुम्हाला पाच मिनटात तुमच्या दारापर्यंत येऊन उभे राहतात. ते काय मला वाटतं ब्लिंकिट नावाचं जे ॲप आहे ते. मला सांगा, जर फूड प्रोडक्ट्समध्ये किंवा इतर बिझनेसेसमध्ये जर टेक्नॉलॉजीचा इतका चांगला वापर केला जातो तर मग समन्स, नोटीस किंवा वॉरंट इश्यू करताना इतकी दिरंगाई का केली जाते? कारण ह्याचा वापर करू करू शकतो ना आपण. हे जर ॲप्स तुम्हाला सात अर्ध्या तासात जर तुमच्यापर्यंत पोहोचत असतील तर मग नोटीस म्हणा, वॉरंट म्हणा, इश्यू समन्स म्हणा, ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पाच मिनिटात काम पोहोचल्या जाऊ शकत नाहीत. कोर्ट त्याच्यासाठी सात दिवसाची वेळ का घेतं? बरं, सात दिवसानंतर समन्स इश्यू होतं. इश्यू इश्यू झाल्यानंतर तो एकतर त्या प्रतिवादीचा पत्ता आपल्याला माहिती नसतो, कारण आपले त्याच्यासोबत वाद असतात, त्याचं काही आपले रिलेशन्स जर नसतील तर त्याचा पत्ता शोधायचा. पत्ता शोधल्यानंतर तो पत्ता बरोबर आहे का चेक करून तो इश्यू झाल्यानंतर तो घरी जाणार. पत्ता चुकीचा असला समन्स अनसर्वड अशी वापस येते, पुन्हा त्याचे पैसे भरायचे, परत समन्स इश्यू करायचे. पुन्हा इश्यू झाल्यानंतर जर घरात कुणी नस समन्स इश्यू, बरं परत पैसे भरून परत समन्स रिइश्यू केलं आणि घरी जर त्याच्या कुणी नसेल तर परत समन्स वापस येते, परत कोर्टामध्ये येते, परत इश्यू झाल्यानंतर परत वादीला पैसे भरावे लागतात आणि परत समन्स रिइश्यू करावा लागतो. रिइश्यू केल्यानंतर परत जर काही इश्यू झाला तर परत ती समन्स वापस येते आणि परत वादीला त्याचे पैसे भरावे लागतात. आणि असं कंटिन्युअस चालूच राहतं वर्षानुवर्ष. प्रतिवादीला म्हणा किंवा गावात, ठीक आहे दुसऱ्या गावी असलं तर आपण एक एक दिवस मॅक्स समजू शकतो, पण जर दुस आपल्या गावातला जरी व्यक्ती असला तर त्याला कोर्टात बोलवणं ही सगळ्यात अवघड टास्क आहे असं मला वाटतं, कारण त्याच्यामध्ये कोर्टाचा सगळ्यात जास्त वेळ जातो. बरं ठीक आहे, तो हजर झाला नाही, जाणून बुजून साहजिकच नव्याण्णव टक्के लोकांना कळलेलं असतं की माझ्या विरुद्ध आता केस लागलेली आहे किंवा दावा पडलेला आहे, ते जाणून बुजून काहीही कारणं करतात आणि समन्स रिसीव्ह करत नाहीत. नव्याण्णव टक्के केसेसमध्ये मी तुम्हाला सांगते समोरचा व्यक्ती समन्स, नोटीस आणि वॉरंट घेत नाही. मग मला सांगा, नव्याण्णव टक्के जर हा व्यक्ती हजर होत नसेल आणि एक टक्का ह्या नव्याण्णव केसेसमध्ये जर अठ्ठ्याण्णव टक्के आपण एक्सपार्टी ऑर्डर झाली, म्हणजेच एकतर्फी दावा चालू ठेवा अशी जर तुम्ही ऑर्डर केली, एक्सपार्टी म्हणजे काय हे पण मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन, पण एकतर्फी म्हणजे एकटाच वादीच लढणार, वादीच त्याचे सगळे पुरावे देणार आणि पूर्ण केस एकट्यानेच चालवणार. मग अचानक एक दिवस एक समोरच्या व्यक्तीला समजते की आता हे लांब चाललंय आपल्यापासनं, मग तो कोर्टात हजर होतो आणि हजर झाल्यानंतर तो जर एक त्याने जर एक चांगलं असं कारण सांगितलं की बाबा मला पोटात दुखत होतं म्हणून मी सहा महिने कोर्टात नाही येऊ शकलो, असे कारण असे जरी कारण सांगितलं आणि ते कोर्टाला जर पटलं तर कोर्ट एक्स पार्टी, आणि कोर्टाला जर ते पटलं तर कोर्ट ती एक्स पार्टी ऑर्डर पूर्णपणे कॅन्सल करते, सेट असाइड करते. सेट असाइड करते म्हणजे रद्द करते. म्हणजेच काय होतं की डिफेंडंट दावा दाखल झाल्याच्या सात दिवसाच्या आत जर हजर झाला असता त्यावेळेला जशी सिच्युएशन असेल तशी सिच्युएशन हा एक्स पार्टी सेट असाइड झाल्यानंतर होतो. म्हणजेच काय होतं की परत वादीनं दिलेला हा जो सगळा पुरावा एक एकतर्फीचा पुरावा होता ती प्रोसिडिंग कॅन्सल होते आणि परत दोघांचे एकत्रित पुरावे सुरू होतात, दावा सुरू होतो. म्हणजे त्यानं हे सहा महिने खाल्ले, सात महिने खाल्ले, आठ महिने जे खाल्ले त्या समोरच्या व्यक्तीनं जाणून बुजून, अशा व्यक्तीला ना थोडीशी एक कॉम्पेन्सेशन द्यावं लागतं, थोडासा दंड भरावा लागतो आणि परत सेट असाइड होऊन जाते. मला सांगा, ह्या अशा प्रकारे बदमाश लोकांना जर तुम्ही सेट असाइडच्या ऑर्डर्स देत असाल तर कोर्टाचा हा जो वेळ जातोय, हे जे पक्षकाराची मानसिकता खराब होतीये, पक्षकाराचीच मी अजूनही सांगते, फक्त पक्षकाराची मानसिकता खराब होत नाही, मुळात वकिलाची पण सुद्धा मानसिकता खूप खराब होते. कारण वकिलांवर एकतर आजकाल विश्वास ठेवला जात नाही. प्रत्येक अगदी सख्खा भावाने जरी भावाला केस दिलेली असली तरी सुद्धा त्याच्या डोक्यात संशय असतो की हा माझी केस नीट लढतो की नाही. अशा प्रोसिडिंग्समध्ये जर हे अशा प्रकारच्या गोष्टी होत असतील तर हे वकिलांसाठी खूप हेक्टिक आहे, कारण पैसे एकतर व्यवस्थित पैसे वसुली होत नाही, दुसरी गोष्ट लगेच ती केस उचलून दुसऱ्या वकिलाकडे निघून जातात. मग हे किती प्रेशराइज्ड आहे. एकीकडे म्हणतात की वकील जास्त वेळ लावतात प्रोसिडिंग्सला, असं नसतं. ही जी प्रोसिजर आहे, हे जे प्रोसिजर प्रोसिजर प्रोसिजरच्या नावाखाली हे जे काही पेंडिंग्स गोष्टी चाललेल्या आहेत त्या जर कोर्टाकडनं आपल्या बदल झाला तर खूप त्याचा त्याचा खूप गरज आहे सध्याच्या भारतामध्ये तर त्या समन्स प्रोसिडिंग. म्हणूनच सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की जेव्हा तुमचा दावा दाखल होतो त्याच्या दुसऱ्या दिवशी, कारण कल्पना असतेच समोरच्या व्यक्तीला, मग तो क्रिमिनल केस असो किंवा सिव्हिल कोर्टात केस असो किंवा सर्वसाधारण कन्झ्युमर कोर्टातली सुद्धा साधी केस असू दे, समोरच्या व्यक्तीला माहिती असतं हा माणूस कोर्टात जाणार आहे आणि आपल्याला एक समन्स इश्यू होणार आहे आणि मग त्या तिथून कशी स्किप करायची ती समन्स हे पण त्याला माहिती असतं. मग जर माहिती असल्यानंतर जर हा माणूस जर तुमचा एवढा वेळ घेत असेल तर परत ex parte order set aside करून परत पहिलेपासून त्याला जर दावा लढण्याचा हक्क दिला तर ह्या गोष्टीचा गैरवापर ही लोक करत आहेत आणि यावरती काहीतरी झालं पाहिजे हे मला तुम्हाला सांगायचं. <laughs> धन्यवाद.